ती गेली त्या दिवशी मी स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न केला. लोक म्हणाले, विसरून जा रे तिला. पण खरं सांगू, विसरणं एवढं सोपं नसतं. ती फक्त एक व्यक्ती नव्हती, ती माझ्या आयुष्याचा एक आधार होती माझी. पण एक दिवस सकाळी मी उठलो, आरशात स्वतःकडे बघितलं आणि मनात एकच प्रश्न आला, ती गेली पण तू अजून इथंच आहेस ना? त्या क्षणी समजलं मला, ती गेली पण माझं जग थांबलं नाही. मी आजही श्वास घेतो, मी अजूनही चालतो, मी अजूनही स्वप्न बघतो. कधी कधी आयुष्याचं असं असतं, आपण स्वतःला त्यातूनच घडवतो. बराबर ना? तुमच्यासोबत पण असं काही घडलंय का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा.